ठाण्यातील अनधिकृत बांधकामाची गंभीर दखल घेत मुंबई उच्च न्यायालयाने जिल्हा सत्र न्यायाधीशांच्या माध्यमातून न्यायालयीन चौकशीचे आदेश. ठाणे महापालिका क्षेत्रातील बेकायदा बांधकामांच्या चौकशीसाठी उच्च न्यायालयाने नियुक्त केलेल्या न्यायिक समितीच्या प्रश्नावलीमुळे ठाणे शहरातील बांधकाम माफिया, त्यांना साथ देणारे राजकारणी आणि महापालिका अधिकाऱ्यांचे ढाबे दणाणले आहे. नियमांची पायमल्ली करत उभ्या राहिलेल्या इमारती, कारवाईचा देखावा आणि टाळाटाळ, बांधकामांना अभय देणाऱ्या अधिकाऱ्यांना मिळालेले बढतीचे बक्षीस, महापालिकेचे बोटचेपे धोरण यांच्याशी संबंधित एकोणीस प्रश्न या समितीने उपस्थित केले आहेत. या प्रश्नांची पालिकेने योग्य उत्तरे दिल्यास अनेक वरिष्ठ अधिकारी कारवाईच्या कचाट्यात सापडण्याची चिन्हे आहेत. ठाणे महापालिका क्षेत्रातील बेकायदा बांधकामांची गंभीर दखल घेत मुंबई उच्च न्यायालयाने या प्रकरणी जिल्हा सत्र न्यायाधीशांच्या माध्यमातून न्यायालयीन चौकशीचे आदेश दिले आहेत. चौकशी अधिकाऱ्यांकडून बेकायदा बांधकामांशी संबंधित तक्रारदारांचे तसेच अन्य साक्षीदारांचे साक्ष, जबाब नोंदवण्यात येत आहेत. त्यातून हाती आलेल्या माहितीच्या आधारे चौकशी अधिकाऱ्यांनी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांना एकोणीस प्रश्न विचारले आहेत. या प्रश्नांची सविस्तर उत्तरे असणारा अहवाल आयुक्तांना चौकशी अधिकाऱ्यांसमोर सादर करावा लागणार आहे. या प्रकरणात महापालिका आयुक्त सौरभ राव यांची साक्षही झालेली आहे. त्यानंतर ठाणे महापालिकेचे अधिकारी आणि इतर बरेच साक्षीदार तपासण्यात आले आहेत. Bureau report, Janadesh.